नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेहेचाळीसव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. शेहेचाळीसव्या भागामध्ये आपण गहू या पिकावरील तांबेरा रोग व्यवस्थापन या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, गव्हाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं तर या रब्बी सीझनमध्ये गव्हाचं जे पेरा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. बागायती क्षेत्र मागच्या वर्षी पाऊस चांगला झाला कारणाने यावर्षी रब्बी सीझन बागायती क्षेत्र शेतकऱ्यांचं वाढलेलं आहे. परंतु जर <clears throat> आपण बघितलं तर गेल्या काही आठवड्यापासून तापमान तापमान हे चौदा ते पंचवीस डिग्री सेल्सिअस दरम्यान आपल्याला दिसून येत आहे. ढगाळ वातावरण आहे, वातावरणातली आर्द्रताही वाढलेली आहे. त्याच्यामुळे गव्हावर तांबेरा रोग हा अटॅक होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तांबेऱ्याच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर वीस ते साठ टक्क्यापर्यंत नुकसान तांबेरा रोग करत असतो गव्हा पिकावर. त्याच्यामुळे तांबेरा रोगावर नियंत्रण वेळीच करणं हे खूप गरजेचं आहे. तांबेऱ्याच्या बाबतीमध्ये तांबेऱ्याला आपण इंग्लिशमध्ये रस्ट असं म्हटलं जातं. तांबेऱ्याच्या बाबतीमध्ये तीन प्रकारचे तांबेरा तांबेरा आपल्याला गव्हावर दिसून येतात. पहिला म्हणजे असतो तो काळा तांबेरा, दुसरा असतो नारंगी तांबेरा आणि तिसरा असतो पिवळा तांबेरा. तर याच्यावर जो काही नारंगी तांबेरा आहे तो फक्त पानांवर दिसून येतो, परंतु काळा तांबेरा आणि पिवळा तांबेरा हा पानांवर आणि खोडांवर आपल्याला दिसून येतो. पानांवर असेल, खोडांवर असेल, ओंबीवर सुद्धा तो आपल्याला दिसून येतो. तांबेऱ्याच्या बाबतीमध्ये बघितलं तर खालच्या पानांवर आणि वरच्या पानांवर आपल्याला जास्त अटॅक झालेला हा दिसून येत असतो. तर जर बघितलं तर आपण एक छोटे छोटे स्पॉट गव्हावर आपल्याला दिसत असतात आणि छोटे छोटे जे ठिपके आहेत तर तर ते हळूहळू मोठे होत जातात आणि एक पॅचेस त्या ठिकाणी तयार झालेले असेल. काळा तांबेरा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला गोल गोल कलरचे काळे काळे ठिपके आपल्याला दिसतात आणि जो जो नारंगी पॅ तांबेरा आहे त्या ठिकाणी नांग नारंगी कलरचे पॅचेस दिसतात आणि काळा आणि ना नारंगी जो तांबेरा आहे याच्यावर जर आपण बोट फिरवला पानांवर तर एक काळपट कलर आपल्याला गव्हाच्या पानांवर हाताला लागलेला सापडतो. म्हणजे काळा तांबेरा त्या ठिकाणी दिसतो आणि नारंगी तांबेरा सुद्धा नारंगी कलरचं पावडर आपल्याला दिसून येते, बोटाला सुद्धा नारंगी कलरची पावडर आपल्याला लागते. आणि पिवळा तांबेरा असेल तर पानं पिवळसर झालेली असतात आणि ठिपके त्या ठिकाणी आपल्याला पिवळे दिसून येतात. <clears throat> म्हणून तांबेरा हा रोग हळूहळू वाढत जातो आणि जवळजवळ नारंगी तांबेरा सत्तर टक्क्यापर्यंत नुकसान हा गहू पिकाची करू शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी तारे ना तांबेरा पिकाला या ठिकाणी लाईटली घेऊ नये, त्या ठिकाणी फवारण्या करण्याचं गरजेचं आहे. <clears throat> तर याला अटकाव कसा करू शकतो? मग सर्वप्रथम आपण रोगप्रतिकारक ज्या काही व्हरायट्या होत्या त्यांची लागवड करायला पाहिजे होती, परंतु आता ती वेळ आपल्याकडे गेलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वेळेवर पेरणी केली पाहिजे. आता जिरायत पिकाच्या बाबतीमध्ये ऑक्टोबर महिन्याचा दुसरा पंधरवाडा म्हणजे वेळेवर पेरणी आहे आणि बागायती पिका पिक गहू पिकाच्या बाबतीमध्ये नोव्हेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा ही वेळेवर पेरणी आहे. जसा जसा गहू लेट होत जातो, पंधरा दिवस गहू लेट झाला तर अडीच क्विंटलने उत्पादनामध्ये आपल्याला घट दिसून येते आणि पंधरा डिसेंबर नंतर गहू लावू नये अशी शिफारस आपल्याकडं विद्यापीठाची आहे. पण ठीक आहे, ती पण वेळ आपल्याकडून गेलेली आहे. नंतर तिसरी गोष्ट अशी आहे तर आपण त्या ठिकाणी पाणी हे गरजेनुसार आणि वेळेवर आणि पुरेसंच दिलं पाहिजे. जास्त पाना प्रमाणामध्ये पाणी जरी दिलं तरीसुद्धा तांबेराचा अटॅक हा वाढतो. पानं आपल्याला पिवळसर दिसायला लागतात, त्या ठिकाणी तांबेरा रोगाचा अटॅक आपल्याकडे होऊ शकतो. म्हणून गव्हांना बरेचसे शेतकरी बघितलं तर बारा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये गव्हाला पाणी देतात, परंतु गव्हाला एकवीस दिवसांनी पाणी देण्याची शिफारस ही विद्यापीठाने केलेली आहे. याची सुद्धा काळजी ही शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि तिसरी जे काही असतं गव्हाला आपण अटकाव कशा पद्धतीने करू शकतो तर त्या ठिकाणी बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला विद्यापीठाने जी शिफारस केलेली आहे त्याची फवारणी गव्हाला तांबेराला आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्याला ढगाळ वातावरण दिसून येत आहे. वातावरणामध्ये आज बघितलं तर आपण दिवसभर ढगाळ वातावरण होतं आज सगळीकडे, त्याच्यामुळे गव्हाला फवारणी तांबेरा रोगासाठी करणं गरजेचं आहे. विद्यापीठाने जी शिफारस केलेली आहे तर मेनकोझेप जे काय आहे, जे दीड किलो मेनकोझेप आपल्याला साधारणपणे पाचशे लिटर पाण्यासाठी शिफारस केलेला आहे, म्हणजे पंचेचाळीस ग्रॅम मेनकोझेप आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी शिफारस ही विद्यापीठाने केलेली आहे. त्याप्रमाणे फवारणी शेतकऱ्यांनी गव गव्हा पिकाला तांबेऱ्यासाठी घ्यायची आहे. साधारणपणे आपल्याला दोन फवारण्या घ्याव्या लागतील. तांबेरानंतर काही प्रमाणात करपासुद्धा गव्हाला आपल्याला दिसू शक दिसू शकतो, तर करपावर सुद्धा सी ओ सी आणि मेनकोझेप यांचं एकत्रित मिश्रण म्हणजे दोघं पस्तीस पस्तीस ग्रॅम घेऊन आपल्याला असं सत्तर ग्रॅम एकत्रितरित्या मिश्रणाच्या सुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची आहे. पहिले तांबेरा दिसत असेल तर तांबेऱ्याची फवारणी घ्यायची आहे, नंतर करपासाठी सुद्धा दुसरी फवारणी आपल्या शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंना गव्हावरील तांबेरा रोगाच्या बाबतीमध्ये आपण माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर आपण शेतामध्ये फिरून या पद्धतीने आपल्याला जर त्या ठिकाणी तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ती फवारणी घ्यायची आहे. आणि तांबेरा रोगात रोग येण्या अजून एक कारण म्हणजे त्या ठिकाणी जर अन्नद्रव्याचे व्यवस्थापन सुद्धा व्यवस्थित झालं नाही, जास्त प्रमाणामध्ये गव्हाला नायट्रोजन दिला गेला तरी तांबेराचा अटॅक होऊ शकतो. आणि गव्हाला पोटॅश हे जास्त प्रमाणात पोटॅशची गरजेचं असतं. गव्हाला ओंबी भरण्याच्या अवजामध्ये अवस्थेमध्ये जर झिरो झिरो पन्नास सल्फेट ऑफ पोटॅश आपण दिलं गेलं तर अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा त्या ठिकाणी बऱ्यापैकी होतं. पहिली एक फवारणीमध्ये एकोणीस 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 सुद्धा आपलं दिलं गेलं पाहिजे. अन्नद्रव्य व्यवस्थापनच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण एक व्हिडिओ केलेला आहे, त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊन त्याचं योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तरीसुद्धा तांबेरा रोगाला अटकाव हा बसू शकतो. परंतु बुरशीनाशकाची फवारणी करणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.